तीच तीच गवारीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण नवीन पद्धतीने गवारीचा मस्त असा ठेचा बनवणार आहोत. भाकरीसोबत हा खूप सुंदर लागतो. रेसिपी अगदी सोपी आहे, कमी साहित्य पटकन होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आता आपण साहित्य आधी बघून घेऊया. इथे एक वाटी मी गवार घेतली आहे, अर्धा वाटी मी शेंगदाण्याचे जाडसर असं कूट घेतलं आहे. तुमच्याकडे अख्खे शेंगदाणे असेल तरी चालेल, माझ्याकडे थोडं जाडसर असं कूट आहे तेच मी घेतलं आहे आता सध्या. इथे दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. तर सर्वात आधी एका पॅनमध्ये आपण तेल न टाकताच हे मिरच्या टाकून घेऊया. मिरच्यांना मी थोडासा असा कट मारला आहे, अशा प्रकारे कट मारून घ्यायचं आहे मिरच्यांना. जेव्हा आपल्या मिरच्या आपण कढईमध्ये टाकू त्यावेळेस उडणार नाही. तर आता सर्वात आधी आपण मिरच्या व्यवस्थित भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवली आहे, फ्लेमवरच ह्याला चांगलं व्यवस्थित मिरच्यांना असं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यातच आपण आता लसूणही टाकून घेऊया आणि लसूणही व्यवस्थित जरा भाजून घेऊया. तुम्ही कच्चा टाकला तरी चालेल, पण लसणाचा थोडा उग्रवास हा कमी होऊन जाईल थोडं भाजल्यामुळे. एकदम झटपट हा असा खरडा तयार होतो गवारीचा. ह्याच्यामध्ये तेल टाकायचं नाही आपल्याला. तर इथे आपल्या मिरच्या भाजून झाल्या आहेत, आपण काढून घेऊया. आता यामध्ये आपण गवारी भाजून घेऊया. गवार निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे मी आणि त्यातनं पाणी पूर्ण निथळून घेतलं आहे. आता गवारी थोडीशी आपल्याला फास्ट गॅसवर भाजून घ्यायची आहे. तेल न टाकताच हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे, तेलाचा वापर न करताच. तर इथे आपली अशी मस्त अशी गवारी भाजून झाली आहे. गॅसची फ्लेम आता बंद करून घेऊया आपण. अशा पद्धतीने गवारी आपण भाजून घेतली आहे. आता आपण हे सगळं वाटून घेऊया. तर इथे मी खलबत्ता घेतला आहे. तर मस्त असं आता इथे आपण हे सगळं वाटून घेऊया. सर्वात आधी मी यामध्ये मिरची आणि लसूण घेते. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपलं मिरची आणि लसूण पटकन वाटलं जाईल मिठामुळे. खरडा असल्यामुळे आपल्याला जास्त बारीक वाटायचं नाही आहे. तर हे अशा पद्धतीने आपण वाटून घेतलं आहे. यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आणि शेंगदाणेही टाकून घेऊया. मी शेंगदाणे जास्त टाकले नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता.
तर आता ही आपली गवार आहे ही टाकून घेऊया. गरम असताना जरा गवार ठेचून घ्यायची आहे आपल्याला, थोडी थोडी करत ठेचून घ्यायची आहे. तर आपल्या इथं मस्त असा ठेचा वाटून झाला आहे, तुम्ही बघू शकता. असं वाटून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर आपण ज्या पॅनमध्ये गवार आणि मिरच्या भाजून घेतल्या त्याच पॅनमध्ये मी एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहे थोडेसे आपल्याला. जिरे आता इथे आपले चांगले फुटले आहेत, इथे हिंग टाकून घेऊया थोडंसं आपण, म्हणजे गवार बाधत नाही, गवार थोडीशी पचायला जड असते, त्यामुळे मी थोडंसं हिंग टाकून घेतलं आहे यामध्ये. आता यामध्ये जो आपला खरडा आपण बनवला होता तो टाकून घेऊया. गॅसची फ्लेम कमी करून घेऊया. आपल्याला एक दोन मिनिटासाठी फक्त परतून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण गॅसची फ्लेम बंद करून घेतली आहे. तर मस्त असं गरमागरम गवारीचा ठेचा आपला तयार आहे. आता आपण काढून घेऊया. तर गरमागरम मस्त आपला गवारीचा ठेचा तयार आहे. हा ठेचा भाकरीसोबत खूप सुंदर लागतो, तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करा. एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू, तोपर्यंत धन्यवाद.